सध्या विदर्भातून अनेक जण येऊन संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना भेटतायत, तर जाणून घेऊया या प्रतिक्रिया. तरुणही या ठिकाणी पोहोचले आहेत, काय वाटतंय या ठिकाणी आल्यानंतर?
या ठिकाणी आल्यानंतर एकच गोष्ट अशी लक्षात आली की महाराष्ट्राला जसा सर्व समाज एकवट एकवटलेला आहे आजच्या कंडिशनला, त्याचं रूप हे येणाऱ्या विधानसभेला आपल्याला सर्वांना दिसल. कारण की ज्या ज्या प्रकारे या सरकारने आपल्या सर्व समाजाची एक निराशा केलेली आहे, त्याबद्दल पूर्ण समाजात एक असंतोष निर्माण झालेला आहे.
अ, बरं, या ठिकाणी अ, वृद्धही मंडळी आहे. बाबा, काय वाटतं या ठिकाणी संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना भेटलात आणि बोलल्यानंतर?
भेटल्यानंतर बोलल्यानंतर समाधान वाटलं. आम्ही त्यांना सांगितलं की ज्या सरकारनं आपला द्वेष केला किंवा तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, समाज तुमच्या पाठीशी आहे, खंबीरपणे उभे राहा, माघार घ्यायची नाही, आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि विदर्भाच्या दौऱ्याचं निमंत्रणसुद्धा त्यांना दिलं आहे. आणि विदर्भात दौरा एक वेळ झाला विधानसभेच्या अगोदर की आम्ही मराठा विदर्भातला काय करते किंवा काय कसा असू शकते ते आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही आम्ही Jarange patil साहेबांना दिली आहे.
नक्कीच Jarange पाटलांना यांनी ग्वाही दिली आहे. परत अ, तुमच्याकडे येतो आहे. बरं, तुमचं एकदा नाव सांगा ना मला. नाव काय?
मी देवराव Patil, अकोला.
अ, तुमचं भैया?
चेतन Raje.
अ, बरं, तरुणांचा काय प्रतिसाद आहे तिकडे आणि अ, काय वाटतं तरुणांना?
तरुणांना जे महत्त्वाची जी गरज आहे ते नोकरीमध्ये आरक्षण वगैरे, आणि या आरक्षणाच्यामुळे नोकऱ्यांचा फार अतिशय प्रश्न मुद्दा निर्माण झालेला आहे आणि कुठंच नोकऱ्या नाही आहेत. त्यामुळे Jarange पाटलांनी जो आज एक उठून उभं केलेलं आहे ते पुढच्या भविष्यासाठी, आमच्या येणाऱ्या नवीन पिढीसाठी जे त्यांनी पाऊल उचललेलं आहे त्याच्यासाठी म-, मरा-, विदर्भातील पूर्ण मराठा हा एकसंघ आहे आणि Jarange पाटलांच्या पाठीशी खंबीर आहे आणि आम्ही शेवटपर्यंत सोबत राहू. आणि येणारं रूप आम्ही जसं निमंत्रण दिलं आहे त्या निमंत्रणानुसार आम्ही एक विदर्भात एक खूप मोठी फळी निर्माण होईल.
नक्कीच बा, आपण या ठिकाणी बघितलं आहे, सर्व हे तरुण आहे, तरुण असतील, वृद्ध असतील, सर्वच मंडळी विदर्भातली संघर्षयोद्धे Manoj Jarange patil यांना भेटण्यासाठी येत आहे आणि आपण हेच अपडेट संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवणार आहे. आपला मित्र Uday bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधव.